असेल नवीन लोकांसाठी लागू करता ठीक आहे मान्य करू पण तीन वर्ष दोन वर्षापासून पेट पेंडिंग आहे ज्याने त्या ठिकाणी अशा ठिकाणी त्यांच्यावर काय अन्याय करताय तुम्ही आणि एक मला सांगायचं तुम्हाला या राज्यामध्ये शेतकऱ्यांना पाणी द्यायचं की नाही द्यायचं मी मगाशे सांगितलं की सोलरच्या संदर्भामधली योजना अत्यंत चांगली योजना आहे परंतु त्याच्या मर्यादा मी प्रत्यक्ष शेती से करतो मला माहिती आहे मी शेतातच राहणार आहे म्हणून आजही शेतातच राहतो मलाही माहिती आहे मी स्वतः करणार आहे आता याच्यानंतर तुम्ही अख्खा महाराष्ट्रालाच शेतकरी हवं कनेक्शनच बंद एजी बंपांना यापुढे कनेक्शन मिळणार नाही कुठलं धोरण दरले तुम्ही त्यामुळे मी सांगतोय की एक तर तुम्हाला तिन्ही प्रश्नांचे उत्तर माझे तुम्ही देऊ शकलं नाहीत एक तर पंधरा वर्षपर्यंत याच्या संदर्भात सबसिडी तुम्ही देणार का हा एक दुसरा असं आहे की साडेसात हार्स पॉवर पर्यंत तुम्ही वीज बिलामध्ये सवलत दिलेली आहे ती पंधरा हॉर्सपर्यंत सवलत तुम्ही देणार आहात का नसेल शक्य तुम्हाला तर किमान वरच्या साडेसात हॉर्सपावर तो भरेल आणि साडेसात पर्यंत त्याला सबसिडी मिळेल अशी व्यवस्था आपण करणार आहात का आणि तिसरं ए जे पंपाचे कनेक्शन सुरू करण्याच्या संदर्भात हो आपण काय करणार आहात तर शेतकऱ्यांना माझं म्हणणं आज नाही आहे पण पुढच्या कालखंडामध्ये तुमच्या गळ्याला फास लावणारा विषय आहे सरकारचा शेतकरी एकदम आंदोलनात्मक पवित्र्यामध्ये त्याला कनेक्शनच मिळेल पाणी आहे बोरला पाणी लागलेलं आहे हजार पाचशे फुटावर पाणी आहे आणि कनेक्शनने सोलर लावा म्हणता खोलर उचलू शकत नाही हो पाणी याने सांगा दाव्यानं मी परवा मी महाराष्ट्राच्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं हो हजार फुटावरून सोलर पंप लावा आणि पाणी उचलू शकतो असं तुम्ही दाव्यानं सांगा मी मान्य करे की चला सोलर आहे पण त्याचं नाही त्याच्या मर्यादा आहे ते जास्तपणे उचलूच शकत नाही त्यामुळे त्याला कमीत कमी ज्याला लागेल त्याला द्यावं ज्याला आवश्यक असेल त्याला सोलर लावावं अशा स्वरूपाचा धोरणात्मक निर्णय तुम्ही घेणार आहात का आणि या शेतकऱ्यांचं सगळं वीज बिल माफ करू असं तुम्ही विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सांगितलं होत एक मिनिट तुम्ही जे सांगितलं आहे त्या करणार का सरसकट वीज बिल माफ करणार आहात का मंत्री महोदय मुख्यमंत्री अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा